नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता पोलीस स्टेशनच्या बाहेर रडतच आलेली ऐश्वर्या काहीच वेळात आपलं रूप पालटते आणि हसायला सुरुवात करते. ऐश्वर्या मोठमोठ्याने हसू लागते आणि म्हणते, काय सारंग गेला, सारंगची विकेट पडली, सारंगची बत्ती गुल, असं म्हणत ऐश्वर्या खुश होते, तिचा आनंद व्यक्त करू लागते. ऐश्वर्या डोळे पुसते आणि म्हणू लागते, सुटले आता, कायमचे सुटले. आता मात्र रणदिवेंची संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावे, आता कोणीही मला थांबवू शकणार नाही. सुरुवातीला मला वाटलं होतं की ही लोकं मला जाळ्यात अडकविण्यासाठी नाटक करत आहेत, परंतु सारंगची डेड बॉडी पाहिल्यानंतर आता तर खात्रीच पटली आहे की सारंग हे जग सोडून कायमचा निघून गेलाय, असं म्हणत ऐश्वर्या तिचा आनंद साजरा करत असते. परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी ऋषिकेश येतो. ऋषिकेश ऐश्वर्याला आवाज देतो. आता मात्र ऐश्वर्या पुन्हा एकदा तिचं रूप पालटते आणि रडण्याचं नाटक करू लागते. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या बस, तुझ्या या रडण्याला आता आम्ही भुलणार नाही. ऐश्वर्या, तुझ्यामुळे माझा भाऊ गेला आहे, तुला कळतंय का? आज तुझ्यामुळे मी माझ्या भावाला गमावला आहे. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा अहो हे काय बोलताय, इथे माझा नवरा मेलाय. ऋषिकेश म्हणतो की हो, हे सगळं काही तुझ्यामुळे घडलं आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, रणदिवेंच्या प्रॉपर्टीतील हिस्सासुद्धा मी तुझ्या हाती लागू देणार नाही. तर आता ऐश्वर्या ऋषिकेशला काही बोलायला जाणार. ऋषिकेश म्हणतो की हो, मला माहीत आहे, सारंगने मला सांगितलं होतं की संपूर्ण प्रॉपर्टी तू तुझ्या नावे करून घेतली आहेस, परंतु ऐश्वर्या एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, सुईच्या टोकावर मावेल इतकीही संपत्ती मी तुझ्या हाती लागू देणार नाही. आता तुझा काळ भरत आला आहे, असं म्हणत ऋषिकेश तिथून निघून जातो. आता ऋषिकेशला प्रॉपर्टीचा सत्य कळाल्यामुळे ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्यानेच रागाने सारंग असं बोलू लागते, कारण हे सगळं काही सारंग तुझ्यामुळे घडलं आहे आणि म्हणूनच ऐश्वर्याचा संताप होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सारंग जानकीला विचारतो, वहिनी अगं आता तुझा चेहरा का पडलाय? अगं आता होतंय ना सगळं आपल्या मनासारखं. जानकी म्हणते, परंतु आपल्या घरातील सर्वांना त्रास होतो त्याचं काय? सारंग भाऊजी, अहो घरातील सर्वांची ती अवस्था मी नाही पाहू शकत. तुमची अशी दुःखद बातमी कळाल्यानंतर आईंची जी अवस्था झाली होती, आई चक्कर येऊन खाली कोसळल्या होत्या आणि आजी आजी तर तातडीने गावावरून परतले आहेत आणि त्यांची ती अवस्था मी नाही पाहू शकत. या सगळ्या नाटकामध्ये आपल्या घरचे भरडले जात आहेत आणि म्हणूनच मला त्यांची काळजी वाटत आहे. सारंग म्हणतो, वहिनी तुझा प्रॉब्लेम काय माहिती आहे का? प्रत्येक गोष्टीची तू काळजी करत राहतेस. वहिनी अगं आता आपलं ठरलंय ना त्या ऐश्वर्याचं, खरं रूप सर्वांसमोर आणण्यासाठीच आपण हे सगळं काही करत आहोत ना, ऐश्वर्याला अडकवण्यासाठीच. जानकी म्हणते हो भाऊजी, ऐश्वर्याला चक्रव्यूहात अडकवण्यासाठीच आपला हा प्लॅन चालू आहे. परंतु या सगळ्या चक्रव्यूहामध्ये आपल्या घरचे भरडले जात आहेत. या सगळ्यामध्ये त्यांना होणारा त्रास मी नाही पाहू शकत. सारंग म्हणतो वहिनी काळजी करू नकोस, सगळं काही आपल्या प्लॅननुसारच होणार आहे. जानकी म्हणते परंतु सारंग भाऊजी, आता मी हे करते ते चूक आहे की बरोबर मला काहीच कळत नाही. सारंग म्हणतो झालं चूक की बरोबर, वहिनी अगं तू जे करतेस ते अगदी बरोबर आहे. हे जर आपण केलं तरच ऐश्वर्या काय आहे हे सगळ्यांसमोर येईल आणि ते येणं खूप गरजेचं आहे, कारण आत्तापर्यंत आपल्या संपूर्ण कुटुंबाला तिच्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला आहे आणि म्हणूनच आपण हे सगळं करतोय ना. वहिनी आपले सर्व प्लॅन यशस्वी होतील ना? जानकी म्हणते की हो होतील. आणि त्याचवेळी तिथे ऋषिकेश येतो. जानकी म्हणते मला खात्री आहे की ऋषिकेश यांनी आपलं काम पूर्ण केलं असेल. ऋषिकेश डोळ्यांच्या इशाऱ्यानेच होकार देतो. जानकी म्हणते ऐश्वर्या आता तुझ्या पापांचा घडा भरलाय, आता तुला कोणीही वाचवू शकत नाही. आणि त्याचवेळी जानकी आणि ऋषिकेशला ऐश्वर्या येण्याची चाहूल लागते. आता सारंग पुन्हा एकदा नाकात कापसाचा बोळा टाकतो आणि मेल्याचं नाटक करतो आणि जानकी त्याच्या डेड बॉडीवर खूप रडण्याचं नाटक करते आणि म्हणू लागते सारंग भाऊजी उठा ना, सारंग भाऊजी तुम्ही आम्हाला का सोडून गेलात. आता ऋषिकेशही सारंगच्या पायाजवळ उभा असतो आणि रडण्याचं नाटक करतो. इकडे जानकी सारंगला उठवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते सारंग भाऊजी उठा ना, तुम्ही असं अचानक आम्हाला सोडून नाही जाऊ शकत. आणि हे सर्व काही दृश्य ऐश्वर्या पाहते. अगदी ऐश्वर्याला खरं वाटावं असंच सर्वांनी एक सापळा रचलेला असतो आणि त्या सापळ्यात ऐश्वर्या अगदी अलगदपणे अडकलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी, ऋषिकेश, अवंतिका आणि सौमित्र सर्वच जण घरी आलेले असतात. आजी म्हणू लागतात काय घडतंय हे सगळं काही, आपल्या कुटुंबाला कोणाची नजर लागली आहे काहीच कळत नाही. हे वय होतं का सारंगचं जायचं? नाही, सारंग आपल्यात नाही हे आपण नाही सहन करू शकत. सारंगचं असं अचानक जाणं किती धक्क्याचं आहे ना, असं म्हणत आजी आपलं दुःख व्यक्त करत असतात. आजी म्हणू लागतात ही बातमी जर सुमित्राला कळाली तर तिची काय अवस्था होईल? नाही, ही गोष्ट जर सुमित्राला कळाली तर सुमित्राची काळजी घेणं हाताबाहेर जाईल. जानकी आता आजींना सावरत असते. तर आता अवंतिका म्हणू लागते आजी तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तर आता सौमित्र म्हणू लागतो आजी अगं आईला काहीही होणार नाही, आपण आहोत ना सर्वजण. आणि आजी तू जर अशी खचून गेलीस तर मग आई कशी सावरणार सांग ना. आजी अगं तुला स्ट्रॉंग राहायला हवं, आता तुलाच आईला सावरावं लागणार आहे. आजी म्हणतात हो रे, परंतु सारंगचं असं अचानक जाणं मलाही नाही रे सहन होत आहे. या सगळ्यामुळे आजींनाही खूप त्रास होत असतो. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते ऋषिकेश आई आणि नाना देवळात गेले आहेत, अजूनही घरी आले नाही आहेत, जरा फोन करा ना, नाना आणि आई कुठे आहेत हे विचारा ना.
आता ऋषिकेश नानांना फोन करण्यासाठी घेतो, परंतु त्याचवेळी नानांचा ऋषिकेशला फोन आलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, नानांचाच फोन आला आहे. जानकी म्हणते, बघा कुठे आहेत अजूनपर्यंत. आता ज्यावेळी ऋषिकेश फोन उचलतो त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, नाना कुठे आहात, अहो लवकर या ना घरी. परंतु नानांनी जे काही सांगितलेलं असतं त्यामुळे ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेश विचारतो, काय असं अचानक कसं काय घडलंय? नाना तुम्ही काळजी करू नका, मी येतोय तिथे, असं म्हणत ऋषिकेश फोन ठेवतो. जानकी विचारते, काय झालंय ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, आईला पुन्हा चक्कर आली आहे आणि म्हणूनच तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. आता हे ऐकल्यानंतर आजींना अजून एक धक्का बसतो. आजी म्हणतात, सुमित्रा, माझी सुमित्रा कशी असेल रे? तर जानकी म्हणू लागते, आजी तुम्ही स्वतःला सावरा, आईंना काही होणार नाही. ऋषिकेश म्हणतो, आईच्या अशा या अवस्थेमध्ये सारंगचं जाणं आईला सांगणं खूप चुकीचं आहे आणि म्हणूनच मला असं वाटते की कोणीही सारंगच्या जाण्याबद्दल आईला सांगू नये, कारण आई हा धक्का नाही पचवू शकत. आणि आजी तुम्ही घरी थांबा, आम्ही सर्वच जण येतो, असं म्हणत जानकी, अवंतिका, सौमित्र आणि ऋषिकेश सर्वच जण सुमित्राताईंना पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये धावत पळत निघालेले असतात. इकडे मात्र मुलीच्या काळजीने आजींचा जीव कासावीस होत असतो, तर दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये सुमित्राताईंना तातडीने ॲडमिट करण्यात येतं. सुमित्राताईंची तब्येत खालावलेली असते, तर इकडे नानाही पूर्णपणे कोसळून गेलेले असतात. नाना म्हणू लागतात, सारंग अरे तू असा अचानक सोडून कसा गेलास रे? सारंग अरे नाही रे सहन होत तुझं असं अचानक जाणं. ऋषिकेश म्हणू लागतो, नाना सावरा स्वतःला. नाना म्हणतात, हीच गोष्ट तर आयुष्यात सगळ्यात जड असतं रे. अरे बापाच्या खांद्यावर मुलाची तिरडी हे नाही रे सहन होऊ शकत. अरे या वयात माझ्या मुलाने जाणं हे मला खूप धक्क्याचं वाटतंय रे, आणि माझ्यापेक्षा माझ्या सुमित्राला. आता ही बातमी जर सुमित्राला कळाली तर मी तिला कसं सावरू, मला खरंच कळत नाही आहे. आता नानांची ती अवस्था पाहून जानकी, अवंतिका दोघांनाही अश्रू अनावर होतात. नाना म्हणू लागतात, सारंग, माझा सारंग एवढ्या लहान वयात जाणं आणि हा धक्का मी नाही रे सहन करू शकत. आता फक्त सारंग नदीत कोसळला हे ज्यावेळी सुमित्राला कळालं तर ती चक्कर येऊन कोसळली आणि तिची काय अवस्था झाली आहे पाहिली आहेस ना तुम्ही सर्वांनी. आणि आता जर सारंग आपल्यात नाही आहे हे ज्यावेळी सुमित्राला कळेल त्यावेळी सुमित्राला सावरणं खूप कठीण जाईल रे. आताच तिला सावरता सावरता मी कोसळून गेलो आहे, पुढे कसं सावरू तिला सांगा ना, असं म्हणत नाना त्यांचं दुःख व्यक्त करत असतात. ऋषिकेश त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असतो. नाना म्हणू लागतात, ऋषिकेश बाळा, अरे सुमित्राचा विचार करून अंग थरथरायला लागतंय रे. सुमित्रा हे सगळं काही पचवू शकेल का? आता मात्र नानांच्या समोर खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं असतं.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता डॉक्टर सुमित्राताईंची तब्येत पाहत असतात आणि त्याचवेळी सुमित्राताई शुद्धीवर येतात आणि सारंग सारंग असं बोलू लागतात. तर दुसरीकडे आता मात्र सगळ्यांनाच सुमित्राताईंची काळजी वाटत असते आणि त्याचवेळी डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणू लागतात, रणदिवे, सुमित्रा रणदिवे या शुद्धीवर आले आहेत. आता ही बातमी ऐकल्यानंतर कुठेतरी सर्वांनी मोकळा श्वास घेतलेला असतो. तर आता डॉक्टर सर्वांना म्हणू लागतात, तुम्ही जाऊन त्यांना भेटू शकता, परंतु मला एक सांगा, हे सारंग कोण आहेत? कारण सुमित्रा रणदिवे सारंग हे नाव सतत घेत आहेत. ऋषिकेश म्हणतो, सारंग हा माझा सगळ्यात लहान भाऊ आणि त्याचं ॲक्सिडेंट झाला आहे आणि या अपघातात तो गेला आहे. तर आता डॉक्टर म्हणू लागतात, मी तुम्हाला एक सल्ला देतो, अशा गंभीर घटना सुमित्रा रणदिवे यांना सांगूही नका. खरं तर ही बातमी त्यांना आता तुम्ही कोणीही सांगू नका. अशी कोणतीही गोष्ट त्यांच्यासमोर बोलू नका की ज्यामुळे त्यांना धक्का बसू शकतो आणि त्यांना धक्का पोहोचू नये ही जबाबदारी तुमची, असं म्हणत आता डॉक्टर म्हणतात, तुम्ही त्यांना भेटू शकता. जानकी धावत पळत आता सुमित्राताईंना भेटण्यासाठी जाते. इकडे मात्र सुमित्राताई फक्त सारंग सारंग याच नावाचा जप करत असतात. जानकी सुमित्राताईंच्या पायाशी बसते आणि म्हणू लागते, आई तुम्हाला बरं वाटतंय ना? तर अवंतिका सावरतच सुमित्राताईंना बसवते. सुमित्राताई म्हणतात, माझा सारंग कुठे आहे? माझा सारंग कुठे आहे? मी माझ्या सारंगला पाहिल्याशिवाय शांत नाही बसू शकत. सांगा ना, माझा सारंग कुठे आहे? आता मात्र जानकीजवळ दुसरा कुठलाच पर्याय नसतो. शेवटी जानकीला सुमित्राताईंसोबत खोटं बोलावंच लागतं. जानकी म्हणू लागते, आई तुम्ही शांत व्हा बरं, सारंगला काही झाले नाही आहे. सारंग भाऊजी अगदी ठीक आहेत आणि सुखरूप आहेत, तुम्ही काळजी करू नका. आता सर्वच जण जानकीकडे पाहत असतात. जानकी म्हणू लागते, आई सारंग भाऊजींनी तुमची ही अवस्था पाहिली तर त्यांना खूप वाईट वाटेल. तुम्ही अगोदर बरे व्हा, ठणठणीत बरं होऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी सर्वच जण तुमची वाट पाहत आहेत. सुमित्राताई म्हणू लागतात, ज्या क्षणी मी माझ्या सारंगला पाहीन, त्याला डोळे भरून पाहीन, तेव्हा मला बरं वाटेल. आता अवंतिका सुमित्राताईंना शांत करते, त्यांना झोपवते, परंतु सुमित्राताईंची अवस्था नानांना सहन होत नसते. हे सगळं काही पाहून आपण नाटक कुठेतरी इथेच थांबवायला हवं असं जानकीला वाटू लागतं. परंतु हे सगळं काही ऐश्वर्याचं सत्य बाहेर यावं यासाठी आपण करत आहोत याची जाणीव ऋषिकेशला असते आणि म्हणून शेवटी हे सगळं काही नाटक त्यांना पुढे चालू ठेवावंच लागतं. नाना म्हणू लागतात, माझा सारंग. आता मात्र सर्वच जण नाना आणि सुमित्राताई या दोघांनाही सावरतात, परंतु सुमित्राताई सतत सारंग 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 असंच बोलत असतात आणि त्यांची ती अवस्था जानकीलाही सहन होत नसते. तर दुसरीकडे आता सौमित्र सारंगला भेटण्यासाठी येतो आणि घडलेला सर्व प्रकार सारंगला सांगतो. ज्यावेळी सारंगला हे सगळं काही कळतं त्यावेळी सारंगला धक्काच बसतो. सारंग म्हणतो, हे सगळं काही माझ्यामुळे घडतंय. आज माझी आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, या सगळ्याला मी जबाबदार आहे. नाही दादा, मला जाऊन आईला पाहावंच लागेल. आईने जर मला पाहिलं तर तिला बरं वाटेल. सौमित्र म्हणतो, नाही सारंग, तू असं नाही हॉस्पिटलला जाऊ शकत आणि तू आईची काळजी करू नकोस, आईला बरं वाटेल.
सारंग म्हणतो, नाही, मला माझ्या आईला पाहायचं आहे. हे सगळं काही माझ्यामुळे घडलंय. जोपर्यंत मी माझ्या आईला पाहत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसू शकत. असं म्हणत सारंग हॉस्पिटलला जायला निघालेला असतो. सौमित्र त्याचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, थांब सारंग, कुठे निघालायस तू? अरे तू जर आता असा अचानक हॉस्पिटलला गेलास आणि तिथे जर तुला ऐश्वर्याने पाहिलं तर? आत्तापर्यंत आपण जे काही नाटक केलं आहे ते सगळं काही मातीमोल होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्याला रंगेहात पकडणं त्यापेक्षाही कठीण होऊन बसेल. आपण हे सगळं काही का करतोय हे तुला माहीत आहे ना? आपल्या कुटुंबासाठी करतोय ना? मग नको काळजी करूस, दादा वहिनी आहेत, ते सावरतील सगळं काही. तर सारंग सौमित्राला म्हणतो, दादा वहिनी सावरतील म्हणून आपण पसारा करत जायचा का रे? हो, आपण हे सगळं काही माझ्यामुळेच घडलंय. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून मी माझं घर उद्ध्वस्त केलंय. अरे माझ्या घराचे तुकडे करायला निघालो. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून मी काय नाही केलंय. मला खरंच हे सगळं काही आठवलं ना की माझा जीव कासावीस होतो. मला स्वतःलाच आरशात पाहण्याची लाज वाटते रे. आतापर्यंत दादा वहिनी दादा वहिनी प्रत्येक वेळी सगळ्यांचा विचार करत आलेत, घर जोडून ठेवण्याचा, आपल्या सगळ्यांना आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करत आलेत, यासाठीच ते घाम गाळत आले. परंतु मला मात्र त्यांची काहीच किंमत नव्हती. मी प्रत्येक वेळी त्यांना खालून पाडून बोललो. आज माझी आई हॉस्पिटलला आहेत, याला सर्वस्वी जबाबदार मी आहे. आज जानकी वहिनी, ऋषिकेश दादा जे काही सहन करत आहेत त्यालाही जबाबदार मीच आहे. कारण या सगळ्यासाठी मी ऐश्वर्याच्या कारस्थानांना खतपाणी घालत राहिलो आणि म्हणूनच हे सगळं काही घडलं आहे. आज हे सगळं काही माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना सहन करावं लागतंय. दादा वहिनींची ही अवस्था माझ्यामुळेच आहे असं म्हणत आता सारंगला त्याच्या वागण्याचा पश्चाताप होत असतो. सारंग म्हणू लागतो, दादा वहिनी नेहमीच आपल्या घराचा विचार करतात आणि म्हणूनच जिथे जिथे उसवत होतं तिथे तिथे त्या टाके घालत होत्या, शिवत होत्या. परंतु मी मात्र जिथे वाटेल तिथे फाडत गेलो. काय नाही केलंय रे, तुम्हा सगळ्यांच्या विरोधात गेलो. जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा घर सावरण्याचा प्रयत्न करत होत्या, घर एकत्र ठेवण्यासाठी प्रयत्न करत होत्या आणि मी मात्र प्रॉपर्टीचे हिस्से करायला निघालो. त्यावेळी तुला, अवंतिका वहिनीला किती बोललोय मी असं म्हणत आता त्याला सर्व काही आठवू लागतं. सारंगला खूप वाईट वाटत असतं. सारंगला आठवतं ते म्हणजे जानकी वहिनीवर केलेला आरोप. नानांना तुझ्या बायकोने ढकललं आहे आणि तू आमच्यावर आरोप करतोयस असं म्हणत त्याने ऋषिकेशवरही आवाज चढवलेला असतो. कारण ऐश्वर्याच्या पुढे त्याला काहीच मोठं वाटत नसतं आणि तो लहान मोठं हेही सगळं काही विसरून गेलेला असतो. स्वतःची भावंडं यांनाही तो कुठेतरी विसरलेला असतो. परंतु पहिला सारंग पुन्हा एकदा रणदिवेंना मिळालेला असतो. तर आता सारंग म्हणू लागतो, दादा मला या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत आहे, पश्चाताप होत आहे, मी काय करू सांग ना. मला खरंच या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं आहे. सांग दादा मी काय करू?
सौमित्र म्हणतो, शांत हो सारंग, तू शांत हो. अरे आमचा जुना सारंग, आमचा पहिला सारंग आम्हाला परत मिळाला आहे, हेच आमच्यासाठी खूप आहे. अरे तुला सगळ्या गोष्टींचा पश्चाताप होत आहे ना, तेवढं बस आहे रे, अजून आम्हाला काहीच नको. सारंग, अरे चुका होतात माणसांकडून, परंतु त्या चुका सुधारणं हे सुद्धा माणसाचंच काम असतं. आणि तुला तुझी चूक कळाली आहे ना, मग आता नको काळजी करूस आणि स्वतःला त्रासही करून घेऊ नकोस. आम्ही तुला सगळ्यांनीच माफ केले, परंतु आता ऐश्वर्याचं सत्य सर्वांसमोर यायला हवं आणि यासाठी आपण सगळ्यांनी एक असायला हवं. सारंग, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, घरच्यांना त्रास होईल किंवा घराला ह्या सगळ्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतील असं आयुष्यात कधीच काही करू नकोस. सारंग आता सौमित्राचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, नाही दादा, असं मी कधीच काही करणार नाही. दादा, आज मी तुला वचन देतो, घरातील कोणालाही त्रास होईल असं मी कधीच वागणार नाही. सारंग म्हणतो, खरंच दादा, मी खूप चुकलो आहे. सौमित्र त्याला सावरतो आणि म्हणू लागतो, तुझी चूक तुला कळाली आहे ना, मग झालं सगळं काही, आता नको या गोष्टींचा विचार करूस. सारंग म्हणतो, दादा कसं आहे ना, काही जखमा आहेत त्या भरून निघतात रे, परंतु काही जखमा आहेत ना त्या आयुष्यभर फक्त चिघळत राहतात आणि त्यांचा ओलावा मनात तसाच असतो. तसंच घडलंय रे, मी जे काही केलंय ना त्या जखमा सुकणं कठीण आहे, त्याचा ओलावा सतत मनात घोळत राहतोय. असं म्हणत आता सारंग व्यक्त होत असतो आणि सारंगला सौमित्र सावरत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकीची ही अवस्था खूप बिकट झालेली असते. एकीकडे अव ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यासाठी केलेलं नाटक, तर दुसरीकडे सुमित्राताईंची ती अवस्था. जानकीला ऋषिकेश सावरत असतो आणि म्हणू लागतो, जानकी अगं स्वतःला सावर ना. जानकी म्हणते, कसं सावरू ऋषिकेश, सांगा ना. अहो आईंची ही अवस्था बघताय ना तुम्ही, अहो हे सगळं काही आपल्या एका नाटकामुळे घडत आहे. ऋषिकेश, मला तरी वाटत आहे की हे नाटक इथेच थांबवावं, नको, बस झालं हे नाटक. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं काय बोलतेस हे, असा घाईघाईने निर्णय घेऊ नकोस. अगं आपला हा निर्णय आपल्याला भारी पडेल. तुला काय वाटतंय, आपण हे सगळं काही आनंदाने करतोय का? जानकी, आपण हे सगळं काही का करतोय हे तुलाही चांगलं माहीत आहे. आज आईची ही अवस्था तुला पाहवत नाहीये, परंतु ऐश्वर्याची मनमानी ते आयुष्यभर सहन करायची आहे का गं, सांग ना. अगं ऐश्वर्याने संपूर्ण प्रॉपर्टी तिच्या नावे केली आहे. अगं ज्यावेळी घराचा लिलाव झाला होता त्यावेळी आईची अवस्था काय झाली होती आठवतंय ना तुला? घरातील सर्वांनाच घराबाहेर पडावं लागलं होतं आणि आजही ऐश्वर्या तेच करू शकते. कोणत्याही क्षणी ती सर्वांना घराबाहेर काढू शकते, आई नानांना सुद्धा. आणि त्यावेळी आईची ती अवस्था तू पाहू शकतेस का, सांग ना. नाही ना? तुला आठवतंय ना सगळं काही? अगं त्यावेळी ज्यावेळी घराचा लिलाव होता त्यावेळीची आईची परिस्थिती, आता जानकीला ते सर्व दृश्य आठवतं. घराचा लिलाव होत असताना सुमित्राताईंची झालेली अवस्था जानकीला आठवू लागते. ऋषिकेश म्हणतो, जानकी जर आपल्या घराला वाचवायचं असेल तर आपल्याला हे नाटक करावंच लागेल.
जानकी म्हणते, पण ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, आईला तू सावरशील, मला खात्री आहे तू आईला या सगळ्यातून बाहेर काढशील. जानकी काळजी करू नकोस, आपण हे सगळं काही का करतोय हे देवालाही माहीत आहे आणि देवही आपली साथ देणार आहे. तू आईची काळजी करू नकोस आणि सगळं काही आपल्या प्लॅननुसारच घडणार आहे. तू फक्त आईला सावर, बाकी जे काही आहे ते सगळं काही मी सावरेनच. आणि जानकी असं विचारही मनात आणू नकोस, कारण आपल्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे. आणि जानकी या सगळ्यातून आता तुलाच आईला बाहेर काढावं लागेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, काहीही झालं तरी सारंगच्या जाण्याबद्दल आईला कळायला नको आणि ती काळजी आपल्याला घ्यावीच लागेल. आता जानकी या सगळ्या गोष्टीचा विचार करू लागते. तर दुसरीकडे ऐश्वर्या मात्र चांगली सैरभैर झालेली असते. काय खरं काय खोटं, खरंच सारंग मेलाय का की जिवंत आहे, कुठल्याच गोष्टीचा ऐश्वर्याला पत्ता लागत नसतो. ऐश्वर्या म्हणू लागते, हे असं अचानक कसं घडू शकतं? म्हणजे मी सारंगला सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे, त्या अगोदर सारंगला काय कळालं होतं की प्रॉपर्टी माझ्या नावे आहे आणि म्हणूनच तो सर्वांना सांगेल. तर त्याचवेळी मी एक बॉम्ब टाकला, तो म्हणजे प्रेग्नेंट आहे आणि त्यावेळी तो खुश होता. पण त्यानंतर अचानक असा त्याचा ॲक्सिडेंट कसा काही झाला? आता मात्र ऐश्वर्याला कुठलीच लिंक लागत नसते. ऐश्वर्या म्हणते, काहीच कळत नाही आहे, खरंच त्या सारंगचा ॲक्सिडेंट झाला आहे का? पण डेड बॉडी तर मी पाहिली, मग नक्की काय असं वाटतंय? माझं गट फिलिंग मला असं का सांगते की हे सगळं काही नाटक आहे? जानकी आणि ऋषिकेशचं तर नाटक नसेल ना? म्हणजे मला अडकवण्यासाठी जानकी आणि ऋषिकेशने हा सापळा तर रचला नसेल ना? ऐश्वर्या विचार करू लागते. विचार करून डोकं फुटायची वेळ येईल, परंतु ऐश्वर्याला जानकीने कोणत्याच गोष्टीचा सुगावा लागू दिलेला नसतो. तर त्याचवेळी आता ऋषिकेश ऐश्वर्या आणि सारंगच्या रूममध्ये येतो. ऐश्वर्या मागे वळून पाहते आणि ऋषिकेशला विचारते, तुम्ही? ऋषिकेश म्हणतो की हो, आम्ही आमच्या भावाच्या अंत्यविधीसाठी जात आहोत आणि सा त्यासाठीच त्याचे कपडे हवे आहेत. आता ऐश्वर्या कपाटातील कपडे देते. ऋषिकेश ते कपडे हातात घेतो आणि इमोशनल होत म्हणू लागतो, सारंगचे कपडे आता आमच्यासाठी फक्त सारंगच्या आठवणीच राहिल्या आहेत. सारंग तर आमच्यातून निघून गेलाय, परंतु सारंगच्या आठवणी पलीकडे आता काहीच नाही आहे. तर त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या, आम्ही सारंगच्या अंत्यविधीसाठी जात आहोत आणि ते विधी पूर्ण करून येईपर्यंत तू घरीच थांबायचं आहे. तू कुठेही जाणार नाही आहेस. आणि हो, आईची तब्येत बरी नाही आहे, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि त्यामुळे तू आता घरीच थांबायचं आहे. ऐश्वर्या म्हणते, काय? मी आत्ताच जाऊन आईंना बघून येते. तर आता ऋषिकेश म्हणतो की नाही, तू कुठेही जाणार नाही आहेस, कारण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सारंग या जगात नाही आहे, सारंग आपल्याला सोडून गेला आहे. ही बातमी अजूनही आईला कळालेली नाही आणि काहीही झालं तरी ही बातमी आईला कळायला नको. त्यामुळे आता तू कुठेही जाणार नाहीस आणि आम्ही जाऊन येईपर्यंत कुठलीही कटकारस्थानं करू नकोस, कारण तू काय काय केलंयस ना हे सगळं काही मला सारंगने सांगितलं आहे. त्यामुळे अजून काही करू नकोस की ज्यामुळे मला टोकाचं पाऊल उचलावं लागेल.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, काही झालं तरी आईला हे सत्य कळायला नको. आणि जर आईला कळालं की सारंग नाही आहे आणि हे तुझ्याकडून कळालं आहे, हे जर मला कळालं तर मी तुझी अशी काही वाट लावेन ना की आयुष्यात तू कधीही विसरणार नाही. गाठ माझ्याशी आहे, कारण तू काय काय केलंयस ना हे सगळ्यांसमोर मी सांगू शकतो, परंतु या सगळ्यातून जर तुला वाचायचं असेल ना तर तोंड बंद ठेवायचं, या घराबाहेर पडायचं नाही, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. कळतंय ना? मी जसं सांगितलंय तसंच तुला यापुढे वागावं लागेल. आता मात्र ऐश्वर्याच्या पुढे कुठलाच पर्याय नसतो. ऐश्वर्या म्हणते की हो, मी जसं तुम्ही सांगाल तसंच वागेन. आता ऋषिकेश तिथून निघून जातो. सारंगचे असणारे कपडे ऐश्वर्या हातात घेते आणि म्हणू लागते, सारंग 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 हा डिफेक्टिव्ह पीस मेला आहे, परंतु मेल्यानंतर सुद्धा मला मोकळा श्वास घेऊ देत नाही. हा मेला तो मेला, परंतु माझ्या जीवाला घोळ लावून गेलाय. मी आता काय करू असं म्हणत ऐश्वर्या विचार करू लागते. ऐश्वर्याला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं या सगळ्या संकटातून बाहेर पडण्यासाठी जानकी आता देवी आईच्या मंदिरात आलेली असते. जानकी येताना ओटी घेऊन आलेली असते आणि गुरुजींना म्हणू लागते, गुरुजी ही ओटी घ्या. तर त्यानंतर जानकी आता देवी आईला हळद कुंकू अर्पण करते आणि त्यानंतर जानकी देवी आईसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, देवी आई, नेहमीच मी तुझी ही पायरी चढून तुझ्या दर्शनाला आले, परंतु कधीच तू मला निराश केलं नाहीस, कारण तू आई आहेस. आई आपल्या बाळांवर कधीच रागवत नाही, कधीच त्यांना निराश करत नाही. तिच्या मायेचा हात नेहमीच तिच्या बाळांच्या डोक्यावर असतो आणि तसाच तुझाही आशीर्वादाचा मायेचा हात माझ्या डोक्यावर आहे. परंतु आई, मला काहीच कळत नाही आहे. मी आता जे करते ते चूक आहे की बरोबर मला नाही माहीत, परंतु जे करते ते मी माझ्या कुटुंबासाठी करते. माझं कुटुंब पुन्हा एकदा एकत्र यावं यासाठी. परंतु या सगळ्यामध्ये माझ्या कुटुंबातील सर्वजण भरडले जात आहेत. आई, नाना यांना होणारा त्रास मी नाही पाहू शकत. आज जे काही मी नाटक करत आहे, जो काही प्लॅन केला आहे, या सगळ्यामुळे आईंच्या तब्येतीवर खूप मोठा परिणाम झाला आहे आणि नानांचीही अवस्था खूप बिकट आहे. आई, मी काय करू सांग ना. आई, मला बळ दे. या सगळ्यातून माझ्या कुटुंबाला सावर. या सगळ्याचे परिणाम माझ्या कुटुंबातील कोणाला होऊ देऊ नकोस असंच मला वाटतंय. आई, आज आई हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांना लवकरात लवकर बरं वाटू देत. माझ्या कुटुंबाला या क्षणी तुझ्या आशीर्वादांची गरज आहे. आई, तुझे आशीर्वाद सगळ्यांवर असू देत. आत्तापर्यंत माझं कुटुंब हसत खेळत राहावं यासाठी मी नेहमीच प्रयत्न केले, परंतु आज माझ्या या प्लॅनमुळे आईंची ही अशी अवस्था झाली आहे आणि नानांच्या चेहऱ्यावरचं हसूच कुठे गायब झालं आहे. परंतु हे सगळं काही पुन्हा एकदा यावं यासाठीच मी प्रयत्न करत आहे. आई, आम्हाला बळ दे गं, असं म्हणत जानकी देवी आईला प्रार्थना करू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता रणदिवेंच्या घरी सारंगचे अंत्यविधी संस्कार पूर्ण करत असतात आणि ऐश्वर्या मनाशीच म्हणते, एवढं सगळं घडलंय, सारंग हे जग सोडून गेलाय, परंतु हे सगळंजण सुमित्रा आईला का सांगत नाहीयेत? आणि म्हणूनच ऐश्वर्या ठेव ठरवते की हे सगळं काही सुमित्रा आईला सांगावं, यासाठीच ती हॉस्पिटलला आलेली असते.
तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला फोन करते आणि म्हणू लागते, ऋषिकेश, आईंची तब्येत जास्तच खालावत चालली आहे. ती काहीच खात पीत नाही आहेत आणि काही खायलाही तयार नाही आहेत. सतत सारंग भाऊजींची आठवण काढत आहेत. मला तरी असं वाटते की आता आपलं हे नाटक इथेच थांबवावं. आणि त्याचवेळी भांडं पडल्याचा आवाज येतो आणि म्हणूनच जानकी मागे वळून पाहते. आता ऐश्वर्याने सुमित्राताईंना सारंगच्या जाण्याचं सत्य सांगितलं असेल का, की ऐश्वर्याची ही रूप पाहून सुमित्राताईंना धक्का बसला असेल? नक्की काय घडलं असेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.